बाईट करूया.
हे बाईट करून टाकू, विषय मिटून टाकूया.
व्हिज्युअल हे पाहिजे होते, ते झालंय.
व्हिज्युअल झाले आपल्याला.
औपचारिक करण्यापेक्षा.
की आश्वासन दिलं, त्यानंतर समितीचं काम सुरू झालं. 2 महिने झाले.
उघडी पडलेली आहे. हे मुख्यमंत्री, हे सरकार जातीयवादी आहे, धनगराचा तिरस्कार करतं, धनगराचा द्वेष करतं आणि धनगराला आरक्षणापासून दूर ठेवण्याचं महापाप हे शिंदे सरकार करत आहे. माझी शिंदे सरकारला विनंती आहे, हे अधिवेशन तुमच्या काळातलं हे शेवटचं अधिवेशन आहे. या अधिवेशनामध्ये जर धनगर आरक्षणाचा प्रश्न आता तुम्हाला मार्गी लावावाच लागेल आणि हा मार्गी लावल्याशिवाय तुमच्यापुढे दुसरा गत्यंतर नाही. या राज्यात आता धनगर फॅक्टर हा सुरू होणार आहे आणि सुरू झालेला आहे. आम्ही यशवंत सेनेच्या वतीनं परत ज्या दिवशी अधिवेशन सुरू होतं आहे त्याच दिवशी परत राजमाता अहिल्यादेवींच्या चरणी आम्ही जातोय आणि त्या ठिकाणी अमरण उपोषणाला मी स्वतः आणि अण्णासाहेब रुपनवर पाटील, यशवंत सेनेची सर्व टीम, Maharashtra तील सर्व धनगर समाज लाखोंच्या संख्येने तिथं उपस्थित राहील आणि हे उपोषण सुरू राहील. तुमचं अधिवेशन आहे तोपर्यंत आम्ही उपोषणात बसलेले असू आणि जर अधिवेशनात तुमचा निर्णय आमच्या बाजूनं धनगराच्या हिताचा, धनगरांच्या प्रश्नाचा झाला नाही, हे गोडबोले आणि खोटं बोलणारे मुख्यमंत्री नागपूरच्या अधिवेशनाच्या काळामध्ये त्यांनी बैठक बोलवली होती सगळ्या उपोषणकर्त्याची. त्या बैठकीमध्ये त्यांनी सगळ्या उपोषणकर्त्यांना, राज्यातल्या धनगर समाजाला सांगितलं होतं की तुमचे सगळे प्रश्न, म्हणजे मेंढपाळांचा प्रश्न असेल, जे जे काही धनगर समाजाचे प्रश्न आहेत, असंख्य लाखो हॉस्टेलचे प्रश्न आहेत, आरक्षणाचा प्रश्न आहे, ज्या योजना जाहीर केल्या त्या लागू करण्याचे प्रश्न, हे सगळे प्रश्नांचा निकाल त्यांनी त्या दिवशी पाढा वाचला आणि आम्हाला वाटलं की इतका चांगला मुख्यमंत्री आम्हाला भेटला आहे, धनगरांच्या प्रश्नावरती इतका अभ्यास करून इतकी जाणीव आहे आणि अक्षरशः आता त्याला 6 महिने होऊन गेलेत. मुख्यमंत्र्यांनी त्या धनगराच्या साध्या धसुद्धा नावाकडे बघितलं नाही. म्हणजे धनगरांचा तिरस्कार करणारे हे शिंदेसाहेब, धनगराचा द्वेष करणारे हे शिंदेसाहेब, धनगर द्रोही हे सरकार आज आमच्यासमोर उभं आहे. हे तुमचं शेवटचं अधिवेशन आहे. या अधिवेशनात तुम्ही आम्ही आरक्षणाची अंमलबजावणी करा, अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला फार कठीण प्रसंगाला सामोरे जावं लागेल. आम्ही नुसतं उपोषणालाच बसणार नाही. उपोषण तुमचं अधिवेशन सुरू आहे तोपर्यंत बघू आणि ज्या दिवशी तुमचं अधिवेशन संपणार आहे त्या दिवशी आम्ही सगळे Maharashtra तले किमान खूप जण त्या राजमाता अहिल्यादेवींच्या चरणी आम्ही आत्मदहनसुद्धा करणार आहोत. मग किती लाखो धनगरांचा बळी घेऊन तुम्हाला आनंदात राहायचं असेल तुम्ही राहू शकता. हा सरकारला यशवंत सेनेच्या वतीनं आणि राज्यातल्या धनगर समाजाच्या वतीनं शेवटचा अंतिम इशारा देतो की धनगर आरक्षणाची अंमलबजावणी तुमचं अधिवेशन सुरू होईपर्यंत करा, अन्यथा आम्ही सगळे अमरण उपोषणाला अहिल्यादेवींच्या चरणी परत बसत आहोत.
ज्या दिवशी अधिवेशन सुरू होईल त्या दिवशी आम्ही बसणार आहोत आणि अधिवेशन संपेपर्यंत आमचा निकाल नाही लागला तर आम्ही सगळे त्याच ठिकाणी आत्मदहन करणार आहोत. आमच्या पोळीवर तुमची पोळी भाजा, यास तुम्हाला आता हे आम्ही बघूया.